रायसोनी नगर परिसरातील घटना. जळगाव शहरातील रायसोनी नगरात सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास चोरट्यांच्या टोळीने तीन घरांमध्ये चोरीचा प्रयत्न केला. दोन ठिकाणी चोरट्यांनी घराचे कुलूप तोडले, तर एका मेडिकल दुकानाचे कुलूप तोडताना आवाज झाल्याने चोरटे तेथून पसार झाले. हा संपूर्ण प्रकार त्या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनेबाबत अद्याप पोलिसात कोणतीही नोंद करण्यात आलेली नाही. चोरी करण्यासाठी आलेले चोरटे हे त्या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. त्यामध्ये दोन चोरट्यांनी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले असून ते धष्टपुष्ट आहेत. तसेच त्यांनी चेहरा देखील काळ्या रंगाच्या मास्कने झाकलेला असून त्यांच्या हातात लोखंडी कटर सारखे हत्यार असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाल्याचे फुटेजमध्ये दिसून येत आहे. एकाच परिसरात तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला, परंतु चोरट्यांना तेथून रिकाम्या हाती परतावे लागले. रायसोनी नगरात सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या चोरट्यांच्या टोळीने तीन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. यामध्ये सुरुवातीला चोरट्यांनी एका बंद घराच्या सेफ्टी लॉक असलेल्या लोखंडी दरवाजाचा कडी कोयंडा तोडला. मात्र चोरट्यांकडून त्या घराचा मुख्य दरवाजा न उघडल्यामुळे चोरटे तेथून पसार झाले. त्यानंतर चोरट्यांनी आपला मोर्चा एका अपार्टमेंटमध्ये बंद घराकडे वळवला. यावेळी त्या अपार्टमेंटमधील मेडिकल स्टोअरच्या दुकानाचे कुलूप तोडत होते, मात्र आवाज झाल्याचे चोरटे तेथून देखील पळाले. त्यानंतर चोरट्यांनी त्याच परिसरातील एका बंद असलेल्या घराच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या घराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला, परंतु त्या घरात कोणीच राहत नसल्याने चोरट्यांनी त्या ठिकाणाहून देखील रिकाम्या हाती परतावे लागले.